नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्टिचिंग लाईफ विथ आरूमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी तुम्हाला काल आणि परवा वन टक्स आणि प्रिन्स कटची कटिंग स्टिचिंग शिकवली आणि आज त्यामध्येच एक डिझाईन दाखवते मी तुम्हाला. आणि पुढचं काय शिकू तुम्हाला, कटोरी शिकू का आणखी दुसरे कुठले डिझायनर ब्लाऊज शिकवायचे, कमेंट करून सांगा तुम्हाला काय शिकायची इच्छा असेल तर. आणि हा घेतला आपण एक ब्लाऊज पीस आणि याच्यावर आपण डिझाईन बनवणार आहोत. तर हा मी पूर्ण अटॅच करून घेतला आहे आणि आता यावर आपल्याला डिझाईन बनवायची. तर कशी बनवायची डिझाईन बघू आपण. याची उंची घेतली आपण तेरा आणि छातीची गडी आहे साडेसात, शोल्डर आहे सव्वा पाच आणि आर्मोल आहे साडेपाच. चला आता याची आपण डिझाईन बनवू. तर डिझाईन कशी बनवायची, यामध्ये हा आपण घेतला आहे एक कॅनव्हास पेपर आणि आता यावर आपल्याला बनवायची डिझाईन. तर कशी बनवायची डिझाईन आपण बघू. गळ्याच्या बाजूने टाकायची इन रुंदी दोन इंच, गळ्याच्या बाजूने रुंदी टाकायची दोन इंच आणि आपल्याला उंची किती घ्यायची आहे बघायची. तर आपण उंची घेऊ आठ इंच आणि खालच्या बाजूने ब्रॉड ठेवू आपण अडीच इंच घेऊ आणि हा बनवून घेऊ एक चौकोन. आता क्लास करता करता तुम्ही ब्लाऊज पण शिवायला घेऊ शकताय. तर इतक्या पद परफेक्ट पद्धतीने मी तुम्हाला शिकवते. आता आपण तीन इंच मार्किंग करू आणि आता आपल्याला पाच सेप श म्हणजे शिवायचा आहे किंवा आपल्याला जो पाहिजे तो सेप शिवू शकतोय आपण. तर या ठिकाणी आपण पाच सेप देऊन घेऊ. आता हा झाला आपला पाच सेप. आता यामध्ये आपल्याला डिझाईन शिवायची, तर कशी शिवायची, इथपासून इथपर्यंत मार्किंग करायची दोन इंच, इथपासून इथपर्यंत करायची दोन इंच, इथपासून इथपर्यंत करायची दोन इंच, बरोबर दोन दोन इंचावर मार्किंग करून घ्यायची. आता यामध्ये आपण सेप द्यायचा आपल्याला गळ्याचा, बरोबर दोन दोन इंचाचेच राऊंड आले पाहिजेत. तर या पद्धतीने बघा. आता हे आपण डार्क करून घेऊ. खूप छान अशा डिझाईन्स शिकवते मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप, सोप्या, तशाच नंतर आणखी भारी भारी पण डिझाईन शिकवल मी तुम्हाला. तर सुरुवात अशी करायची. आता याला आपल्याला असं साईडने हे ड्रॉ करून घ्यायचं. आता यामध्ये आपण हे आता हे सेप कट करून घ्यायचे.
या पद्धतीने बघा आपला गळ्याची डिझाईन या पद्धतीने बनली. या पद्धतीने आपली डिझाईन बनली. आता आपण घेतला आहे कपडा. तर हा आपल्या ब्लाऊज पीसमध्ये एवढा कपडा निघाला नाही, आपण जॉईंट देऊन घेऊयाला. कपडा वाचवायचा कसा ते पण मी तुम्हाला शिकवते. आता ही आपली हे तयार झालं. आता यावर आपल्याला हे चिटकून घ्यायचं. आता ही जी शायनिंगची बाजू आहे ती कपड्याच्या बाजूने ठेवायची अशी. आता याला आपण प्रेस लावून घेऊ. आता प्रेसने ही प्रेस करून घ्यायचं व्यवस्थित व्यवस्थित चिटकून घ्या, म्हणजे कसं आपल्याला डिझाईन अटॅच करायची ब्लाऊजला, त्यामुळे ती डिझाईन उठून दिसली पाहिजे आणि सटकली नाही पाहिजे. आता ही आपण प्रेसने चिटकून घेतली. याचा साईडचा कपडा कट करून घ्यायचा या पद्धतीने. आता याला कट देऊन घ्यायचे. आता हे आतमध्ये वळून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर या पद्धतीने बघा आपण हे कॅनव्हास याला चिटकून घेतलं आहे. आता याचा सेंटर बघायचा, यावर सेंटर बरोबर तयार झालेलाच आहे, पण तुमचा जर नसेल तयार झाला तर या पद्धतीने असं करायचं आणि याला मार्किंग करून घ्यायची बरोबर अशी, बरोबर या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची या पद्धतीने. आणि हा सेंटर, याचा पण सेंटर काढून घ्यायचा वाटलंच तर, म्हणजे वाटलंच तर नाही घ्यायचाच, कारण आपलं शिवण्यात कमी जास्त झालेलं असतं, बरोबर सेंटर येत नाही. हा सेंटर सेंटरवर ठेवायचा आणि अगोदर इथं सेंटरवर बरोबर टिप मारून घ्यायची. आता सेंटरवर आपण ही टिप मारून घेतली. आता बरोबर या गळ्याच्या साईडने टिप मारून घ्यायची डिझाईन म्हणजे जी आपल्या इथे. आता हे एकदम दमाने घ्यायचं त्याला, म्हणजे कसा डिझाईनचा आकार आपला उमटला पाहिजे.
या पद्धतीने पूर्ण टिप मारून घ्यायची. आता हे बघा, आपण पूर्ण टिप मारून घेतली. आता हा एक्स्ट्राचा जो कपडा असेल तो कट करून टाकायचा, बरोबर असा कट करून घ्यायचा एकसारखा. आता हे बघा, सर्व कट करून झालंय. आता याचे कोणे जे असतील इथे कट मारायचे, शेवटपर्यंत कट मारायचे त्याचा इथं असा जिथपर्यंत आपला कट आहे तिथपर्यंत बरोबर पाहून मारा, नाहीतर मग कसं होतं डिझाईनवर गेलं तर डिझाईन. आता काय करायचं, हे राऊंड शेप जिथं असतील तिथं पण कट द्यायचे. आता बघा, हे कट देऊन झालेत. आता ही डिझाईन बाहेर काढून घ्यायच्या, बरोबर हे सर्व बाहेर काढून घ्यायचे आकार. वरतून पण कॅनव्हास जोडता आला पाहिजे आपल्याला आणि आतमधून ब्लाऊजला पण जोडता आला पाहिजे. तर मी तुम्हाला प्रत्येक स्टेप शिकवते, त्यामुळे तुम्ही आपला क्लास व्यवस्थित करा. तुम्हाला एक चार पाच दिवसामध्येच ब्लाऊज शिवता येईल, तुम्ही बाहेरचे पण घेऊ शकाल, इतकं परफेक्ट मी शिकवते. या पद्धतीने बघा आता हा आकार. आता याला आपण प्रेस लावून घेऊ एकदा. आता या डिझाईनला प्रेस मारून घ्यायची, म्हणजे आपली डिझाईन व्यवस्थित बसेल, सेट होईल. बघू शकता तुम्ही आपली डिझाईन किती सुंदर सेट झाली. आता याला टक्स मारायचे. तुम्हाला मी टक्स सांगितलेले बरोबर, शोल्डरच्या सेंटरलाच घ्यायचे टक्स. हे झाले आपले टक्स मारून. आता याला जोडपट्टी लावायची, अशी डबल फोल्ड करून घ्यायची आणि अशी जोडपट्टी लावून घ्यायची. आता याला नखाने प्रेस करून आपण याला हातशिलाई करणार आहोत. कस्टमरची जशी डिमांड असेल तसं, त्यामुळे खालच्या बाजूने स्टिक मारून घेऊ आपण याला एक.
आता हे बघा, इथपर्यंत आपली डिझाईन पूर्ण झाली. आता सेंटरला बरोबर फोल्ड करून घ्यायची डिझाईन. आपली ब्लाऊजचा कपडा बरोबर एकावर एक ठेवून घ्यायचा आणि ही लाईन आखून घ्यायची. आपण आणखी डिझाईन बनवणार आहोत त्याला. आता ही अशीच या बाजूने छापून घ्यायची. बघा, हा एक मी चार इंचाचा कपडा घेतलाय, डबल फोल्ड करून घेतलाय आणि आता याला आपण डिझाईन बनवण्यासाठी वापरू. तर याला आपण टिप मारून घ्यायची अशी शेवटपर्यंत. आता हे आपण फोल्ड करून घेतलं आणि खालच्या बाजूने पॅक करून घेतलं, कारण आपल्याला पलटी मारायची याला. तर आपल्याकडे जी काही असेल पिन वगैरे तर त्याने बरोबर आतमध्ये कपडा सरकून घ्या. अगोदर गुंतून घ्यायचा या पद्धतीने. असा कपडा फोल्ड करून आतमधून असा उलटा करून घ्यायचा, सुईचा करून. मग या पद्धतीने आपण कपडा सुईचा करून घेतलाय. आता ही ज्या बाजूने टिप असेल त्या बाजूने आपण अशी त्याची फ्रील बनवून घ्यायची. बरोबर एकदम फ्री हाताने आणि छान अशी फ्रील बनवून घ्या. एकसारखी आली पाहिजे फ्रील पण आपली. बरोबर कपडा सरकून घ्यायचा टिपीच्या बाजूनेच, म्हणजे मग ती वाक अशी क्रॉसमध्ये येत नाही आणि तिरपी होत नाही फ्रील. या पद्धतीने बघा आपली फ्रील बरोबर बनत चालली. दमाने घ्यायचं एकदा. आपल्याला शिलाई जास्त घ्यायची ब्लाऊजची म्हटल्यावर मग काम पण दमाने आणि तसंच करून दिलं पाहिजे कस्टमरला आपण. या पद्धतीने तयार होईल बघा फ्रील आपली. या पद्धतीने बघा आता फ्रील आपली या पद्धतीने तयार झाली. आता ही ब्लाऊजला अटॅच करायची. तर कुठून अटॅच करायची, आपण जो आता सेप घेतलाय या सेपपासून बरोबर अटॅच करायची. बरोबर अशी अटॅच करत चालायची. चला तर इथपर्यंत आपली डिझाईन तयार झाली. आता या डिझाईनला प्रेस मारायची आपल्याला. कशी मारायची ती दाखवते. खाली कपडा किंवा नॅपकिन ठेवायची आणि असा ब्लाऊज ठेवून घ्यायचा. अगोदर खाली प्रेस मारून घ्यायचा, चला कपडा सेन्सिटिव्ह असतो. आणि बरोबर फ्रीलवर अशी फ्रिल सेट करून घ्यायची, म्हणजे ती जास्त उचकल्यासारखी वगैरे वाटत नाही. आता आपण याला लेस लावणार आहोत. हे सर्व आपल्याला झाकून गेलं पाहिजे. तर मी अशी लेस घेतली. आता आपण याला लेस लावून घेऊ, अटॅच करून घेऊ. आपल्याकडे जी लेस असेल ती लावायची. तर आता आपण ही लावून घेऊ या पद्धतीने. इथपर्यंत बघा आपली ब्लाऊजची डिझाईन तयार झाली. आता यामध्ये एक आपण आणखी एक डिझाईन बनवू शकतोय. तर ही लेस आहे का, ही प्रत्येक हे असं पलटी मारून या ठिकाणी मणी लावू शकतोय या ठिकाणी. तर बघू आपण, जशी गिरायकाची डिमांड असेल तसं बनवायचं. जर तुम्हाला जास्त पैसे घ्यायचे असेल तर या ठिकाणी तुम्ही मणी पण अटॅच करू शकताय. तर या ठिकाणी बघा आपली ब्लाऊज डिझाईन तयार झाली. याला आपण आणखी सजवू शकतोय. हे मीशोवर छोटे छोटे म्हणजे दोन आरीवर्कचं सामान मिळतं, खूप स्वस्तात मिळतं. मी त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत एक शेअर करेलच. आणि या पद्धतीने आपण सजवून देऊ शकतोय ब्लाऊज. आणि आपल्याला किती पैसे घ्यायचे हे तुमच्या एरियानुसार तुम्ही ठरवू शकताय. तर ही तयार झाली आपली अतिशय सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन. ते मी नंतर चिटकून घेते. आणि तुम्हाला जर लावायचेच असतील तर या ठिकाणी तुम्ही फुलसुद्धा करून लावू शकता खाली. पण ही सर्व फ्रील आहे टोटल, त्यामुळे मी फुल इथं लावत नाही आहे. आणि ही डिझाईन अशी तयार झाली.